औंधमध्ये आज ओपनचं भव्य दिव्य असं बैलगाड्याचं मैदान भरत आहे आणि या मैदानामध्ये आज औंध मैदानात आज सगळ्यांचा लाडका बैल येतोय, ते म्हणजे बकासुर. आणि बकासुर येतोय म्हटल्यानंतर सगळ्यांनाच माहीत असतो बैल पळा येतोय, पण त्याचा गट माहीत नसतो काही लोकांना. नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया की बकासुर आज कोणत्या गटात पळणार आहे. नक्कीच आज बकासुर हा 26 गटामध्ये पळणार आहे, 26 आणि तास क्रमांक 5 मधून पळणार आहे. नक्कीच आज 26 गटात बकासुरचा पायरा कोण असेल? नक्कीच बकासुरचा पायरा आपण काल व्हिडिओ बनवलाय, त्याच्यामधला असू शकतो किंवा चेंज पण होऊ शकतो, कारण बकासुरचा पायरा हा एक आपण अंदाजित सांगितलं जातो, सगळ्या युट्यूबवर अंदाजित सांगितलं जातो, पण त्याचा फिक्स पायरा हा कुणालाच माहित नसतो. अगदी मोहिल शेठ धुमाळ यांना सुद्धा माहित नसतो. ज्यावेळेस बैल पळायला जाईल त्यावेळेसच कळतो की हा पायरा आहे, कारण त्या मामांचं नियोजनच परफेक्ट असतं. पण असो, सांगण्यात येतो बकासुरचा पायरा आज कळंबीचा शंभू बरोबर आहे, पण बघूया पायरा कोण असेल त्याच्याशी काही आपल्याला देणं घेणं नाही, कारण बकासुर हा एक हाती सामना फिरवतो, गुलाला तर राहणार तो, आज शब्द देतो व्हिडिओ मधून, जर चांगला पायरा असेल तर. आणि बकासुर आज 26 गटामधून 5 नंबरचा तास आहे, गाडी गट तर काढणारच आहे, कारण ते मैदानच कुठल्याही मैदानात न्यायला बकासुरला, तिथून गट हा निघतोच बकासुरला. नक्कीच बघूया आज बकासुर औंध मैदानात त्याचं वर्चस्व राखेल का, कारण तुम्हाला माहिती आहे बकासुरचं कोणताही बैल द्या त्याला, त्याला घेऊन फायनलला एकमेव जाणारा बैल तो बकासुरच आहे. पण आज बकासुर नक्कीच त्या मैदानात आज गुलाल घेणार. आणि त्या गायत्री देवी महाराणी आहेत, ज्या औंधच्या राणी आहेत, त्यांचा तो आवडता बैल आहे तो बकासुर. तुम्ही मागच्या वर्षी ती मुलाखत बघितली असेल त्यांची, त्यांनी सांगितलं त्यांना बैलगाडा हा माहीतच नव्हता, बकासूरमुळं त्यांना तो आवडायला लागला. नक्कीच आज बकासुर आपला लाडका बकासुर आज येतोय, 26 नंबर गटामधून पळणार आहे. धन्यवाद.